ते अकरा वाजून पंचावन्न मिनटं मी लाईटी कमी केल्या. मग नंतर मध्ये जाऊन झोपलो आम्ही दोघं बी. झोपल्यानंतर मग त्याला अगोदर एक सत्तर उपाराटा मारला पेंढरीवर आणि पुन्हा माझ्या डाव्या हातावर एक मारला. आयजाकडे पैसे काढ म्हणले. नंतर एक काउंटरमधले त्यांना मी पैसे काढून दिले आणि दुसरं काउंटर उघड म्हणले तर मी म्हणलं त्याला चावी माझ्याकडे नाही, त्याची चावी मॅनेजर साहेबाकडे असते. तरी पण ते त्याला झटत होते. मग तेवढ्यात ते एक इथले कोट्यावरचे आजोबा होते, ते इकडे आल्यानंतर ते म्हणले चला चला म्हातारा आले. मग इथून बाहेर आले. बाहेर आले मग त्या म्हाताऱ्याला पण त्यांनी सत्तूर दाखवला आणि गाडीवर बसून निघून गेले.
पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजण्याच्या नंतर समर्थ पेट्रोल पंप मस्सा या पेट्रोल पंपावरती रात्री चार अज्ञात मोटरसायकल स्वारांनी येऊन अ, मोटर पेट्रोल पंपावरती काम करणारे जे कर्मचारी होते दोन, तर त्यांना कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्या गल्ल्यातील सत्तर हजार रुपये आणि दोन मोबाईल ते कोयत्याचा धाक दाखवून त्यांना घेऊन गेलेले आहेत. तर ते अ, त्या संदर्भात आम्हाला माहिती मिळताच आम्ही ताबडतोब अ, माननीय पोलीस निरीक्षक साबळे साहेब, डी वाय एस पी साहेब, पवार साहेब, आम्ही तात्काळ हजर घटनास्थळी हजर झालो. सगळी चौकशी केली आणि त्यानंतर सध्याचा गुन्ह्याचा अ, गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास एल सी बी आणि आम्ही सर्व टीम मिळून करत आहोत.
रात्री मला बारा वाजता माझ्या कर्मचाऱ्याचा फोन आला होता. तिथून त्यांनी सांगितलं की असे असे चौघजण आले आणि मारहाण केली आणि पैसे घेऊन गेलेले आहेत. मी लगेच अ, पोलीस स्टेशनला कळंबच्या आपले त्यांना डायल केला फोन नंबर आणि त्यांना सांगितली, कल्पना दिली की अशी अशी समोर पेट्रोल पंपावर मशाला अशी अशी दरोडा पडला आहे माझ्या पंपावर. तर त्यांनी माझ्या मी तयार होस तर मी इथं पंपावर पोचूस तर सावळे साहेब, डी वाय एस पी साहेब इथं पोच झाले ते आणि त्यांनी चालू केली ती त्यांची पाहणी. तर मी येऊन बघितलं तर गल्ल्याचा ड्रॉवर उघडे होते, तोडलेले होते. तिथे कॅश जवळजवळ एक लाख पंचवीस हजार होती, अशी गेलेली कॅश आहे.
ठीक आहे.